होईल तत्पर्यंत थोडस मुलांना तर ते करण्यासाठी आपल्याला प्रयत्न करावा लागेल. काही मोठे प्रयत्न नाही, भगवंताचं फक्त नामस्मरण करणे. का भगवंताचं नामस्मरण जर केलं दगड तरले. तात्पर्य समजलं का तुम्हाला? दगड तरले, दगड. रामाच्या नाम नामानं दगड तरले. तुम्ही दगड आहे का? तुम्ही तर सजीव. ज्या अर्थी दगड तरतात तुम्ही नाही तरणार का? मग मग तुम्हाला जर तरायचं असल काय करावं लागल? याल तरी या रे लागे अवघे माझ्या मागे.
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे,
याल तरी यारे लागे, याल तरी यारे लागे.
याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे. आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी.
याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, याल तरी यारे लागे अवघे माझ्या मागे मागे, अवघे माझ्या मागे मागे. आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी.
जय हो. आजी देतो पोट भरी, पुरे मना तोवरी.
आजी देतो पोट भरी, पुरे मनाल तोवरी.
आजी देतो पोट भरी, पुरे मना तोवरी. आजी देतो पोट भरी, पुरे मनाला तोवरी. आजी देतो पोट भरी, पुरे मनाला तोवरी, पुरे मनाला तोवरी. तिसरा आजी देतो पोट भरी, आजी देतो पोट भरी, हो आजी देतो पोट भरी.
याल तरी या रे लागे अवघे माझ्या मागे मागे, नाही का? या माझ्या माग माग. पुरे म्हणाल तोवरी, आज देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोवरी. पण तुम्ही मागे यायला तयार आहे का? हा, कोण माग यायला तयार आहे? हात वरती करा बरं. तुम्ही म्हटलं महाराज एकही तर यायला तयार नाही ते. हरिनामाच्या भगवंतानं म्हटलेलं आहे, आज देतो पोटभरी, पुरे म्हणाल तोवरी, याल तरी यारे लागे. हे देवाचं म्हणणं आहे, नाही का? देवानं म्हटलं याचं संत या रे बाबा हो, नाही याचं संत नका म्हणून, नाही का? संतानं संतांनी वेगळं म्हटलेलं आहे. संत म्हणतात तुम्ही माझ्या मागे मागे या, या याल तरी नाही, तुम्ही याच माझ माझ्या माग या, तुम्हाला संपू देणार नाही.
यारे यारे लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाची.
लहान थोर वा
यारे यारे लहान थोर याची भलती नारी नार, करावा विचार न लगे चिंता कवनाची.
जय हो. यारे यारे लहान थोर,
यारे लहान थोर,
ओ यारे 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 लहान थोर याती भलती नारी नर, करावा विचार न लगे चिंता कोणाची.
यारे यारे लहान थोर याची भलती नारी नार,
जय हो श्री राधे.
करावा विचार न लगे चिंता कवनाची.
लगे चिंता कोणाची.
संताचं वेगळं आहे आणि देवाचं वेगळं आहे. बघा, देव म्हणतात याल तरी यारे लागे अवघे मागच्या मागे मागे, नाही का?
मागे मागे
आज देतो पोटभरी पुरे म्हणाल तोवरी. जोपर्यंत तुम्हाला पाहिजे तोपर्यंत देतो, नाही म्हणेपर्यंत. परंतु संत ते नाहीत म्हणत.
संतांनी काय म्हटलेलं आहे? या रे या रे लहान थोर अवघे याती नरी नारी नर
यती करावा विचार न लगे चिंता कोणाची,
विचार न लगे चिंता कोणाची. यांनी म्हटलं आहे याल तरी या रे लागे, याच संत या देव म्हणतो, पण संत ते नाहीत म्हणत. संत म्हणतात या रे या रे लहान थोर, लहान असो का मोठा असो, अवघे याती नारी नर, नारी असो का नर असो, पण या माझ्या मागे मागे.
ती भक्ती नारी नर
यामध्ये हा फरक आहे. देव म्हणतो याच असेल तर या, पण संत ते नाहीत म्हणत या रे लहान असो का मोठे असो, नारी असो का नर असो. हा देवामध्ये आणि संतांमध्ये फरक आहे. म्हणून तुम्ही माझ्या मागे मागे जर आला, शपथ घेऊन सांगतो तुम्हाला व्यासपीठाची, नरकाचे अठ्ठावीसही दरवाजे तुमच्यासाठी बंद असतील, स्वर्गाले ताला राहणार नाही. जर माझ्या मागे मागे जर तुम्ही आलात ना, स्वर्गातले दरवाजे सर्व सुरू तुमच्यासाठी, नरकाचे दरवाजे सर्व बंद राहतील. केव्हा याल तुम्ही, या रे या रे लहान थोर सर्व जर तुम्ही याल तर तुमच्यासाठी मी व्यासपीठाची शपथ घेऊन सांगतो, पण तुम्ही येणार नाही, कारण तुम्ही संसारात गुरफटून बंधनात आहात. आलात तर मी सांगतो तुम्हाला का तुम्हाला मी नरकात कधी जाऊ देणार नाही. हे संतांचं कार्य आहे. का जळते हे जगन देखवे डोळा म्हणून कळवळा येत असे. म्हणून तुम्ही यायचं असेल तर भगवंताच्या दारामध्ये, कारण तुमचं पुण्य फार कमी आहे, वाढवायचं असेल तर दिवस रात्र नामजपाचा प्रयत्न करा, नामजप ठेव करा मनामध्ये, मनामध्ये करा, लोकांना दाखवायची काही हे नाही आहे, दिखाव्याची भक्ती नाही करायची, मनापासून भक्ती करायची. त्या मनामध्ये प्रेम असलं पाहिजे भगवंताविषयी. भगवंताच्या मंदिरामध्ये गेल्यानंतर अश्रू ढाळले जाते. तुम्ही मुली ही सासरी जात असताना टोपलभर रडता तुम्ही, पण देवाच्या देवळात ज्यानं एवढं मोठं शरीर सुंदर दिलं, एवढा मोठा देह केला, एवढा मोठा देह दिला, एवढं ऐश आराम दिलं, देवा ज्यानं जन्म दिला त्याच्या दारामध्ये एक अश्रूचा थेंब तरी तुम्ही टाकला का? आजपर्यंत गाळला का? तुमच्या हृदयावर हात ठेवा, तुम्ही स्वतः विचार करा का देवाच्या देवळात जाऊन ज्यानं एवढं शरीर दिलं, हात पाय दिलं, तोंड दिलं, मुख दिलं, एवढं सुंदर देह दिला तुम्हाला, एक दिवस तरी त्याचे तुम्ही उपकार फेडले का अश्रूमधून? असं म्हटलं का? अरे ते विनोबा भावेची आई रखमा आई, जे आज भूदान चळवळीचे नेते म्हणले जातात, त्यांची आई रखमा देवी म्हणायची, हे परमेश्वरा, हे ईश्वरा, जो मुझसे कोई गलती हुई होंगी तो मुझे माफ करो. आणि असं माफ करो, माफ करो असं म्हणत असताना डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहायच्या दादा, धारा अशा वाहायच्या, धार थांबत नव्हती. हे परमेश्वरा, मुझसे कोई गलती हुई होंगी तो माफ करना. सोने से पहले अपने गुनाहों की माफी मांग लो, हो सके वो आखिरी रात हो. भगवंताला शरण जा, देवा पदरात घे, गुन्हे झाले, अपराधी आहे, लहान आहे, लेकरू आहे तुमचं, पदरामध्ये घे, माऊली आहे तुमची ती. पण असं प्रेम तुम्ही त्याच्यावर दाखवलं का?
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई.
ठेवित पायी जीव थोडा थोडा थोडा, ठेवित पायी जीव थोडा, ठेवित पायी जीव थोडा, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी
व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, काय द्यावे त्यासी
व्हावे उतराई,
काय द्यावे त्यासी व्हावे
काय द्यावे त्यासी व्हावे उतराई, ठेविता हा जीव थो नाही का पायी थोडा.
हा पायी जीव थोडा.
काय देऊ त्याच्याशी देवा, काय भगवंताला देऊ? माझ्याजवळ आहे तरी काय? काय आपल्याकडे देण्यासाठी? तुमच्याजवळ काय इस्टेट आहे? आणि इस्टेट त्यानं जमवून दिली तुम्हाला. पैसा आहे, पैसा त्यानं उत्पन्न केला. आहे काय? शरीर आहे, शरीर त्यानं दिलं तुम्हाला. तुमच्याजवळ आहे तरी काय? काय तुमच्याकडे? आपल्याकडे काय आहे? मी उतराय हो, मी तुझा पांग कसा फेडू देवा? माझ्याजवळ काय आहे तुला देण्यासाठी? आपल्याकडे आहे पण त्याचा उपयोग घेत नाही. आपल्याकडे आहे, भाव आहे तुमच्याकडे, पण तुम्ही तो देत नाही. भाव देवासमोर ठेवत नाही, अश्रू ढाळत नाही. त्यानं तो उतराई होऊन तो तुमचा पांग फेडला जातो, पण तुम्ही आम्ही देत नाही. आम्ही संसारामध्ये टोपल्यानं रडू देवा, परंतु भगवंताच्या समोर एक अश्रू घालणार नाही. काय तो येईल का? तो तो शंखचक्र गदा घेऊन तुमच्या पाठीमागं आहे, परंतु तुम्ही त्याला विसरून गेले म्हणून तो तुम्हाला काहीच तुमच्या समोर येऊ शकत नाही. म्हणून तुम्हाला विनंती आहे, कोणी मंदिरामध्ये जाताना, घरच्या मंदिरामध्ये पूजा करत असताना दोन अश्रू ढाळावं. नाही रडता येत असेल तर खोटं खोटं आठ दिवस रडा, भगवंत तुमच्याकडून रडवून घेईल.
येईव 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 धावनिया विलंब कावाया लावियला कृपाळो, विलंब कावाया लावियला कृपाळो.
ओ ये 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 ओ धावूनिया विलंब करावी येला येला कृपाळे, विलंब करावी येला येला कृपाळे.
ये विलंब कावाया लावियला. निघे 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 माझी वाचा तुटी, निघे निघे निघे
निगे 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 माझी वाचा तुटी,
निघे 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 माझी वाचा तुटी, तुका म्हणे हवा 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 शोधावा.
तुका म्हणे हवा
हा येईव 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 धावनिया विलंब कावाया लावियला कृपाळो, विलंब कावाया लावियला कृपाळो, विलंब कावाया लावियला कृपाळो.
ओ ये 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 ओ धावूनिया विलंब कावाया लावियला कृपाळे, ओ विलंब कावाया लावियला तुकारी, हो विलंब का वया लावियला तुकारी.
म्हणून तुम्हाला मायबाप हो हात जोडून विनंती आहे, ज्यांना एवढं मोठं आपल्याला दिलेलं आहे त्याचे पांग फेडण्यासाठी, त्याचे उपकार फेडण्यासाठी तुमच्याजवळ संधी आहे. जोपर्यंत आहे तुम्ही किती कुठपर्यंत जगणार आहात? कोणी दहा वर्षे, वीस वर्षे, पंचवीस वर्षे, शेवटी जावं लागणार आहे. जाण्याच्या अगोदर माफी मागून जा त्याला, देवा एवढं मोठं मी तुझ्यासाठी, तू मला एवढं मोठं देह दिलेलं आहे, सुंदर जीवन दिलेलं आहे, पण तुझ्यासाठी आजपर्यंतही मी मंदिरात येऊन एक अश्रू ढाळला नाही, प्रेम प्रकट केलं नाही, वर पंखी तुला पूजत गेली, पण आता मनाच्या नाही का अर्पुनी मोगरा, मनाचा हा मोगरा अर्पून त्याला अर्पण करा आणि त्याचं प्रेम मिळवा. तो तुमच्या जवळ आहे, सतत त्याचं नाव घेत राहा. हे शिव, हे शिव, जसं आपल्या मुलाचं नाव घेतो आपण तसं त्याचं नाव घेत चला, म्हणजे तो तुम्हाला अवश्य पाह पावल्याशिवाय राहणार नाही. तो काही तुमच्या दूर नाही, तो तुमच्या जवळच आहे, पण आपण विसरलो त्यामुळं तोही सुद्धा दूर गेला आपल्यापासून. म्हणून आता झालेली सेवा गुरुदेवाच्या चरणी समर्पित करून येथे या.